ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर पॅनल क्रमांक 15 मधील प्रस्तावित रस्त्याच्या कामाची शिवसेना नगरसेवकांकडून पाहणी, नागरिकांच्या पाणी व रस्त्याच्या समस्यांवर तोडगा काढण्याचे आश्वासन. उल्हासनगर महानगरपालिकेच्या पॅनल क्रमांक 15 मधून नुकतेच निर्वाचित झालेले शिवसेनेचे नगरसेवक अरुण आशान, अमर जग्यासी, नितीन सपकाळे आणि निखिल पाटील यांनी पूनम हॉटेल ते सतरामदास हॉस्पिटल दरम्यान प्रस्तावित असलेल्या रस्ता बांधकामाच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. या दौऱ्यादरम्यान परिसरातील स्थानिक नागरिकांनी नगरसेवकांसमोर रस्त्याची अत्यंत खराब अवस्था तसेच पिण्याच्या पाण्याच्या गंभीर समस्येबाबत आपल्या अडचणी मांडल्या. विशेषतः पावसाळ्यात रस्त्यावर साचणारे पाणी, खड्डे आणि त्यामुळे होणारा त्रास नागरिकांनी निदर्शनास आणून दिला. नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेत नगरसेवकांनी संबंधित रस्ता बांधकामाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल, तसेच परिसरातील पाणीपुरवठ्याच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात येतील, असे आश्वासन दिले. रस्ता कामाच्या दर्जाबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, तसेच कामात कुठल्याही प्रकारची दिरंगाई किंवा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. यासाठी संबंधित महापालिका अधिकाऱ्यांशी समन्वय साधून कामावर सातत्याने लक्ष ठेवण्यात येईल, असे नगरसेवकांनी सांगितले. या पाहणी दौऱ्यावेळी भाजपचे युवा नेते योगेश म्हात्रे आणि सूरज कारकर हेही उपस्थित होते. नवनिर्वाचित नगरसेवकांनी प्रत्यक्ष भेट देऊन समस्या जाणून घेतल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त करत त्यांचे आभार मानले.
बघा, निवडणुकीला फॉर्म भरल्यानंतर लोकांना काही आश्वासनं दिली होती. MMRDAच्या माध्यमातून ह्या रस्त्याचं काम चालू असताना 50 मीटर आतमध्ये रस्ता बनवून कनेक्टिव्ह रस्ता बनवायचा, हे असं त्या MMRDAच्या क्लॉजमध्ये आहे. परंतु हा रस्ता आम्ही पुढेपर्यंत गुरुद्वारापासून सतरामदास हॉस्पिटलपर्यंत नेतो होतो आम्ही. आणि इथे बऱ्याच वर्षापासून ब्ल्यू पाईपलाईन पण टाकलेली नाही आहे. पाण्याच्या लाईनीची अवस्था तुम्ही काय ते बघा, समोर रस्त्यामध्ये DP आहे, त्यामुळे असलेला तिथला कचरा. आता हे सगळं करण्याची जबाबदारी लोकांनी आम्हाला दिली. आता आम्ही निवडून आल्यानंतर काल महापौराचा फॉर्म भरला, महायुतीचे महापौर उपमहापौर आता होत आहेत, परंतु नागरिकांनी निवडून दिलेले आम्ही नगरसेवक, आमची जबाबदारी आहे की ह्या पॅनलमध्ये असलेल्या प्रत्येक कामाची पाहणी करायचं. आम्हाला निवडून दिल्यानंतर दुसऱ्या दिवशीच आम्ही कचऱ्याची साफसफाईला सुरुवात केली होती. मी लोकांना शब्द दिला होता आम्ही सगळ्यांनी की आम्ही निवडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच आम्ही कामाला लागू. आणि त्याचा प्रत्यक्ष म्हणजे आज बघाल तुम्ही की सतरामदास हॉस्पिटलला ब्ल्यू पाईपलाईन टाकण्याचं काम सुद्धा आता चालू होणार आहे, ड्रेनेजचं काम पण चालू होणार आहे आणि त्या लगोलग त्याबरोबरच सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम चालू होणार आहे. मला असं वाटतं की आता लोकांनी, जनतेने आमच्यावर विश्वास दाखवून नाकाम लोकांना घरी बसून काम करणाऱ्या लोकांना निवडून दिले, तर मला असं वाटतं आता काम करणारे आम्ही चौघजण आहोत आणि ह्या प्रभागामध्ये नक्कीच तुम्हाला विकास दिसेल.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.